घरात उपयोगी पडणाऱ्या काही किचन टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नंबर 1, डाळी साठवून ठेवताना त्या पोत्यात सुकलेला कडुनिंबाचा पाला ठेवावा, त्यामुळे त्या ठिकाणी कीड लागत नाही. नंबर 2, कडधान्य नीट निवडून घ्यावे. अगोदरच खराब असलेली कडधान्ये भिजवल्यावर ते कुजण्याची शक्यता असते. यामुळे कडधान्याला चिकटपणा आणि वास येऊ शकतो. नंबर 3, आपणास केमिस्ट दुकानात बोरिक पावडर सहज उपलब्ध होते. नंबर 4, कडधान्य पदार्थांमध्ये वर्तमानपत्रांचे तुकडे घालून ठेवावेत. यामुळे वर्तमानपत्रावर असलेल्या शाईमुळे कीटक कडधान्याभोवती येणार नाही. नंबर 5, गाईचे दूध फाटल्यानंतर त्यामधून निघालेले पाणी टाकून देऊ नका. नंबर 6, त्या पाण्याचा वापर पराठे तसेच चपाती यांची कणिक मळताना करा. नंबर 7, स्वयंपाक घरात लागणारे मसाले एकदम भरपूर तयार करू नयेत. नंबर 8, 3 किंवा 6 महिन्याचेच करावे, त्यामुळे मसाल्यांचा स्वाद कमी होत नाही. नंबर 9, अद्रक लसूण पेस्ट तयार केल्यावर त्यात 1 चमचा तेल टाकून मिक्स करावे आणि फ्रीजमध्ये ठेवावे. यामुळे पेस्ट खूप दिवस टिकते, लवकर खराब होत नाही. नंबर 10, त्यामुळे तुमचा रोज रोज मसाला बनवण्याचा वेळ वाया जाणार नाही. नंबर 11, हिरवी मिरची जास्त दिवस टिकावी यासाठी त्याची डेट काढून एका डब्यात भरून त्यानंतर ती फ्रीजमध्ये ठेवावी. त्यामुळे मिरची जास्त दिवस टिकते आणि त्या डब्यावर आपला कागद लावायचा की त्याच्याने मिरची खराब होत नाही. नंबर 12, खसखस ही फ्रीजमध्येच ठेवावी. नंबर 13, भगरसुद्धा फ्रीजमध्येच ठेवावी. नंबर 14, बेकिंग सोडा वापरून झाला की लगेच तो फ्रीजमध्ये ठेवावा, त्यामुळे पदार्थ छान फुलून येतो. नंबर 15, पुरी लाटल्यानंतर तळण्यापूर्वी 10 मिनिटे फ्रीजमध्ये ठेवावी, ज्यामुळे तळताना ती जास्त तेल शोषून घेणार नाही. नंबर 16, नेहमी फ्रीजमध्ये पदार्थांचा वास येऊ नये यासाठी फ्रीजमध्ये कोळशाचा एक तुकडा ठेवावा, नाहीतर लिंबाची फोड ठेवली तरी चालते की त्याने फ्रीजमध्ये येणारा वास नाहीसा होतो. नंबर 17, फ्रीजला कोणत्याही पदार्थाचा वास येत असेल तर लिंबाचे लहान तुकडे कापून फ्रीजमध्ये ठेवावे, त्यामुळे फ्रीजमधील वास निघून जाईल.
नंबर 18, नवीन पदार्थ बनवताना सुरुवातीला अगदी थोड्या प्रमाणात बनवावा. नंबर 19, चुकून बिघडलाच तर जास्त वाया जात नाही आणि आवडला तर आणखी बनवता येतो. नंबर 20, कापलेल्या सफरचंदाच्या तुकड्यावर जर लिंबाचा रस लावला तर ते सफरचंद काळे पडत नाही. नंबर 21, लिंबाचा रस जास्त निघण्यासाठी त्याला थोडा वेळ गरम पाण्यात ठेवावे, नाही तर 1-2 सेकंद मायक्रोवेव्हमध्ये ठेवलं तरी चालतं, की त्याने लिंबाचा रस जास्त निघतो. नंबर 22, पोहे करत असताना त्याचा लगदा होतो, ते होऊ नये यासाठी पोहे करताना कांद्याचा वापर जास्त करावा. जर आपण 2 वाट्या पोहे घेतले तर 1.5 वाटी कांदा वापरावा, म्हणजे पोहे चिकट होणार नाही. नंबर 23, महिन्यातून एकदा मिक्सरच्या भांड्यात खडे मीठ बारीक करून घ्या, त्यामुळे भांड्याच्या पातांना धार येते. नंबर 24, भाजीची ग्रेव्ही घट्ट होण्यासाठी कांदा भाजतेवेळी त्यात 1 चमचा बेसन पीठ घाला, त्यामुळे ग्रेव्हीला छान स्वाद येईल आणि घट्टही होईल. नंबर 25, कोणताही गोड पदार्थ तयार करताना त्यात चिमूटभर मीठ टाका, त्यामुळे चव आणखी छान होईल. नंबर 26, पावसाळ्यात अनेकदा मिठाला पाणी सुटते, यावेळी मिठाच्या बरणीत थोडेसे तांदूळ टाका, त्यामुळे मीठ मोकळे राहते. नंबर 27, लसूण सोलणे हे सर्वात अवघड काम वाटते, मात्र लसूण लवकर सोलण्यासाठी ते 1 मिनिट ओव्हनमध्ये गरम करा, त्यानंतर एका घट्ट झाकणाच्या डब्यात घालून हलवा, त्यामुळे लसणाच्या पाकळ्या निघून जातील. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.